आज आपण बघणार आहे आलू पराठा एका वेगळ्या स्टाईलने बनवलेला. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे उकडलेले बटाटे, ओवा, जिरे, त्यानंतर मीठ, लाल मिरची पावडर, कोथिंबीर. हे सगळ्या गोष्टी एकत्र करून एकजीव करून घ्यायच्या आहेत. हा आलू पराठा बऱ्याच वेळा आम्ही हरियाणामध्ये असताना बनवायचो. तिथल्या स्टाईलने हा बनवलेला आलू पराठा खाण्यासाठी एकदम चविष्ट लागतो. ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघावं, कारण ही बनवण्यासाठी पण सोपी आहे. यामध्ये फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कांदा जो आपण घेणार आहे ते स्टफिंग करताना जेवढा आपल्याला स्टफ लागणार आहे तेवढा कांदा त्या त्या वेळेसच ॲड करायचा आहे, कारण कां कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे जर त्याला पाणी सुटलं तर ते ओलं होतं आणि ओलं झाल्यानंतर ते स्टफिंग फुटू शकतं, म्हणून कांदा हा शेवटी ॲड करायचा आहे ज्या त्या स्टफिंगसाठी. अशा पद्धतीने हा आलू पराठा लाटून घेतलेला आहे. मस्त तो सगळीकडे पसरला गेला आहे आणि आता तो मी तव्यावरती भाजायला टाकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पराठ्याला तेल किंवा तूप काहीही लावू शकता. तर मी या ठिकाणी तुपाचा वापर केला आहे. तुपाचा वापर केल्याने हे पराठे एकदम मस्त मऊ आणि छान लागतात, त्यामुळे मी ह्या यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. सगळीकडे तूप लावायचं आहे. हरियाणामध्ये पण आम्ही असताना सगळीकडे तुपाचा वापर जास्त असायचा, त्यांच्या प्रत्येक भाज्यांमध्येही असायचं, त्या पद्धतीने त्यांच्या पराठ्यांमध्येही आहे. त्यामुळे मी पण त्यांच्या स्टाईलने इथे केलेला आहे. तर मी त्या ठिकाणी तुपाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही हा पराठा नक्की एकदा ट्राय करून बघा. एक वेगळ्या पद्धतीने केलेला पराठा आहे जो दिसतो पण छान आणि खायला पण खूप छान असतो. तर तुम्ही हा पराठा नक्की ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने तुम्ही तंदूर पराठा पण बनवू शकता, ज्यामध्ये असं स्टफिंग करायचं. स्टफिंग हेच ठेवून फक्त जे काही आपण तंदूरसाठी लागणारं आटा आहे तो आपण वापरायचा आहे. इथे आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला जो तंदूरसाठी लागणारा जो काही आटा आहे तो आपल्याला इथे तयार करायचा आहे आणि वापरायचा आहे. आणि सेम तंदुरी रोटी कशी आपण भाजतो त्या पद्धतीने तो पराठा भाजून घ्यायचा आहे. मस्तपैकी तो